आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या कमी पटसंख्येच्या शाळांच्या संदर्भातला आहे. राज्यामध्ये अनेक शाळांची संख्या ही दहापेक्षा कमी किंवा वीसपेक्षा कमी आहे. अशा कमी पटसंख्येच्या शाळांच्या संदर्भात सन्माननीय सदस्यांनी महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये तारांकित प्रश्न हा उपस्थित केला होता. या प्रश्नाला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी उत्तर दिलं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न आणि त्याचं उत्तर काय आहे ते जाणून घेणार आहोत. गुरुवार दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीसला हा तारांकित प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासनाचं परिपत्रक, विविध प्रकारचे शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया कमी पटसंख्येच्या संदर्भात नेमका कोणता प्रश्न विचारला होता आणि त्याचे उत्तर काय दिले ते. श्रीमती उमा खापरे, श्री प्रवीण दरेकर, श्री प्रसाद लाड, ॲडव्होकेट निरंजन डावखरे, श्री सदाशिव खोत या सन्माननीय सदस्यांनी प्रश्न विचारला होता. रायगड जिल्ह्यातील सव्वीस शाळा पटसंख्येअभावी बंद झाल्याने या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची गैरसोय होत असल्याचे माहे जानेवारी दोन हजार पंचवीसच्या तिसऱ्या आठवड्यात वा त्या सुमारास निदर्शनास आले आहे, हे खरे आहे काय? या संदर्भात सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेले उत्तर आहे, रायगड जिल्ह्यातील सव्वीस जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थी उपलब्ध नसल्यामुळे सदर शाळा बंद झालेल्या आहेत. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये या शाळांमधील बहुतांश विद्यार्थी प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्याने अन्य जिल्हा परिषद शाळांमध्ये पुढील शिक्षण घेत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची गैरसोय झालेली नाही. दुसरा प्रश्न होता की असल्यास यामध्ये अलिबाग तालुक्यातील दोन, पेण तालुक्यातील दोन, कर्जत तालुक्यातील एक, रोहा तालुक्यातील सहा, माणगाव तालुक्यातील सहा, श्रीवर्धन तालुक्यातील तीन, पोलादपूर तालुक्यातील तीन, महाड तालुक्यातील तीन इत्यादी दुर्गम भागातील शाळांचा समावेश आहे. हेही खरे आहे काय? याचं उत्तर आहे की हे खरे आहे.
ग्रामविकास विभाग शासन निर्णय दिनांक सात चार दोन हजार एकवीस अन्वये सर्वसाधारण व अवघड क्षेत्रनिहाय शाळांचे वर्गीकरण करण्यात आले आहे. त्यानुसार अवघड क्षेत्रातील एकूण सहाशे एकोणऐंशी शाळांपैकी तेरा शाळा बंद झाल्या असून उर्वरित सहाशे सहासष्ट शाळा कार्यान्वित आहेत. तसेच जिल्ह्यातील सर्वसाधारण क्षेत्रामध्ये एकूण एक हजार आठशे एकोणपन्नास शाळांपैकी तेरा शाळा बंद झाल्या असून उर्वरित एक हजार आठशे छत्तीस शाळा कार्यान्वित आहेत. यानंतर तिसरा प्रश्न होता की असल्यास रायगड जिल्ह्याची भौगोलिक स्थिती पाहता या दुर्गम भागातील शाळा पुन्हा सुरू करण्यासाठी तसेच शासकीय शाळांमधील पटसंख्या वाढवण्याबाबत शासनाने कोणती कार्यवाही उपाययोजना केली वा करण्यात येत आहे आणि नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत? या संदर्भात सन्माननीय मंत्री महोदयांनी दिलेलं उत्तर असं आहे. राज्यातील मराठी माध्यमांच्या प्राथमिक शाळांची पटसंख्या वाढवण्यासाठी तसेच गुणवत्ता वाढवण्यासाठी शिक्षकांचे वेळोवेळी प्रशिक्षण आयोजित करून शिक्षकांची कार्यक्षमता वाढवून सरकारी शाळांची गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. विद्यार्थी गुणवत्ता वाढ करण्याच्या अनुषंगाने सरकारी शाळांमध्ये महत्त्वपूर्ण शैक्षणिक उपक्रम, पुनर्रचित सेतू अभ्यास, शाळा पूर्वतयारी मेळावे, पायाभूत भाषिक साक्षरता व गणितीय विकसन कार्यक्रम, निपुण महाराष्ट्र अभियान, इयत्ता पहिली विद्यार्थी प्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम अंमलबजावणी, नियमित मूल्यमापन योजना, आनंददायी अभ्यासक्रम, पूरक अध्ययन साहित्याचा वापर, शाळा सुशोभीकरण, शालेय परिसर स्वच्छता, मोफत गणवेश योजना, मोफत पाठ्यपुस्तके, शालेय पोषण आहार योजना, समग्र शिक्षा अभियान तसेच जिल्हा नियोजन व विकास समितीच्या माध्यमातून शाळांमधील भौतिक सुविधांचा विकास इत्यादी योजनांद्वारा पटसंख्या वाढविण्याचा प्रयत्न केला जात आहे. आणि चौथ्या प्रश्नाचं उत्तर दिलं होतं की प्रश्न उद्भवत नाही. राज्यातल्या कमी पटसंख्येच्या शाळांच्या संदर्भात सन्माननीय सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नाला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेलं हे एक महत्त्वाचं उत्तर आहे. संबंधित प्रश्न आणि उत्तर आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.